KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महायुतीचे संभाव्य उमेदवार सावंत यांच्या भेटीगाठी, बैठकांची श्रीगणेशा. धाराशिव लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा बिगुल वाजला आहे, मात्र अद्याप महायुतीचा उमेदवार जाहीर झाला नाही. महाविकास आघाडीने जिल्ह्यात गाठीभेटीचे रणशिंग फुंकले. आता महायुतीचा उमेदवारी जाहीर होण्याआधी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी बैठकीला सुरुवात करून एकंदरीत महायुतीचा उमेदवार शिवसेना शिंदे गटाचाच राहील याची दुजोरा दिली आहे. आणि त्या अनुषंगाने आरोग्यमंत्री तानाजी सावंत शिवसेना शिंदे गटाला उमेदवारी मिळावी यावर ठाम असल्याची सूत्राकडून माहिती मिळत आहे. होऊ घातलेल्या खासदारकीच्या निवडणूक नियोजनाच्या अनुषंगाने परंडा येथील भैरवनाथ साखर कारखान्यात महायुतीचे संभावित उमेदवार धनंजय सावंत यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला परंडा, भूम, वाशी तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये श्रेष्ठीकडून महायुतीचा उमेदवार जो कोणी दिला जाईल त्याला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचा संकल्प या बैठकीतून जाहीर करण्यात आला. बैठकीमध्ये बूथ कमिटीच्या सदस्यांना मार्गदर्शन करण्यात आले. परंडा मतदारसंघातील सोशल मीडियावर ॲक्टिव्हपणे काम करणाऱ्या सदस्याशी धनंजय सावंत यांनी थेट संवाद साधला. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सोशल मीडियावर प्रभावीपणे काम करण्याच्या सूचना सावंत यांनी सोशल मीडियाच्या सदस्यांना दिल्या. बैठकीला भूम, परंडा तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
आज लोकसभेच्या अनुषंगानं आम्ही भैरवनाथ शुगर सोनारी या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये या लोकसभेच्या अनुषंगानं, कारण आचारसंहिता डिक्लेअर झाली, दोन दिवसामध्ये उमेदवारही डिक्लेअर होतील आणि त्या अनुषंगानं किंवा तीन पक्षाचं हे सरकार आहे, एक नियोजन कशा पद्धतीने असावं, उमेदवार जो फायनल होईल तो उमेदवार मा आमच्या युतीचा एक कशा पद्धतीनं भरघोस मतानं निवडून येईल याचं प्लॅनिंग करण्यासाठी आज आम्ही आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. ही बैठक आयोजित करत असताना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, गणप्रमुख, आमचे उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख असे मला वाटतं आमच्या या विधानसभा मतदारसंघातलेच, सुरुवात मी आमच्या भूमपरंडा वाशी या विधानसभा मतदारसंघातनं केली, जवळपास चारशे ते पाचशे आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि ही बैठक एक मायक्रो लेवलचं प्लॅनिंग कशा पद्धतीनं आपल्याला करायचं आहे, कसं करून आपण आपला जास्तीत जास्त या मतदारसंघातून लीड कसा आपल्या उम महा आमच्या युतीच्या उमेदवाराचा वाढेल हे बघण्याचं आम्ही नियोजन आम्ही या पद्धतीने केलेलं आहे.
अजून अशा बैठका येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सुद्धा तीन चार आणखीन होतील.
स्टार्ट.
खऱ्या अर्थानं मला तुम्हाला सांगायला आवडेल की आम्ही जी आज बैठक घेतली या बैठकीमध्ये आम्ही बूथ लेवलचं प्लॅनिंग मायक्रो लेवलचं कसं असावं, त्या वार्डातलं कसं असावं, बूथपर्यंत ती लोकं कशी आणायची काय, हे मायक्रो लेवलचं प्लॅनिंग करण्यासाठीच खरे तर आजची ही बैठक आम्ही आज आयोजित केली होती. आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये एक सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं त्यांचं स्वतःचं मत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे हे सगळ्या गोष्टीची मांडणी करूनच आजची आमची बैठक एक यशस्वी झाली.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.